तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाही.
मी अशोक कोंडीबा आरके, राहणार स्नेहनगर, सिल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर येथील रहिवासी असून माझी जमीन त्रेचाळीस बटे एक सिल्लोड शहरालगत तहसील नवीन तहसीलजवळ आहे. त्यामधून एकतीस गुंठे ही विनोद अशोक पगारे यांनी गायरान जमीन असून मा माहिती असूनही त्यांनी ही खोटी रजिस्ट्री करून विठ्ठल आपले राजू विठ्ठल आरके, संजय विठ्ठल आरके आणि वा प्रकाश वाल्मिक आरके यांच्याकडून खोटी रजिस्ट्री करून घेतलेली आहे. तरी मी उपजिल्हाधिकारी यांना अर्ज दाखल केला, तहसीलदार यांना अर्ज दाखल केलेला आहे, तरी अजूनपर्यंत यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही. तरी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आतापर्यंत मला कोणताही पत्रव्यवहार झालेला नाही किंवा विच विचारपूस झालेली नाही.
बरं, काय मागणी तुमची? मागणी काय?
माझी मागणी ही खोटी रजिस्ट्री रद्द करण्यात यावी. शासनाची फसवणूक झालेली आहे आणि माझी फसवणूक यांनी केलेली आहे. आणि हे अशोक विनोद अशोक पगारे, राजू विठ्ठल आरके, संजय विठ्ठल आरके, वाल्मिक प्रकाश वाल्मिक आरके हे मला अशोक कोंडीबा आरके मला जीवा जीवे मारण्याची केव्हाही धमकी देतात आणि यांच्यावर सरकारने कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्यांना ही जमीन गायराना माहिती असूनही कोणत्याही प्रकारची वाटणीपत्रक तयार नाही किंवा चतुर्सीमा ठरलेली नाही, तरी यांनी खोटी रजिस्ट्री करून दिलेली आहे. ही रजिस्ट्री रद्द करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. कोणतीही शासकीय परवानगी न घेता यांनी खरेदी विक्री व्यवहार केले, खोटा व्यवहार केलेला आहे. त्याला परवानगी परवानगी का घेतलेली नाही किंवा कोणत्याही प्रकारचे काय म्हणतात त्याला त्यांचं चलन भरलेलं नाही. ही खोटी रजिस्ट्री रद्द करण्यात यावी ह्याकरता पंधरा ऑगस्ट ह्या दिवशी उप आमरण उपोषणाला बसणार आहे.